नमस्कार मंडळी, खूप खूप स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये. आणि आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्राची एक पारंपरिक रेसि रेसिपी जी आता हल्ली विस्मरणात आलेली आहे, ती म्हणजे लाटी वडी. तर हे लाटी वडी करायसाठी आधी आपण आज सारण बघणार आहोत. तर त्यासाठी लागणारं हे सगळं साहित्य आहे. ही जी लाटीवडीचं सारण आहे हे सेम सारण तुम्ही भाकरवाडी सुद्धा भाकरवडी करताना सुद्धा वापरू शकता. याच सारणात भाकरवडीसुद्धा होते. तर इथे आपण एक वाटी खोबरं घेतलेलं आहे खिसून, एक वाटी हे पांढरे तीळ आहेत. हे जे तीळ आहेत ते देशी आहेत, त्याच्यामुळे थोडेसे काळे दिसतात. देशी जर उपलब्ध नसतील तर जे तुम्हाला जे कोणते मिळतील बाजारात तेही तुम्ही तीळ घेऊ शकता. इथे एक वाटी शेंगदाणा घेतलेला आहे आपण, एक पोह्याचा चमचा जे आहे जिरे, जेवढे जिरे तेवढीच इथे बडीशेप पण घेतलेली आहे. ही हिरवी कोथिंबीर आहे आणि दहा ते बारा पाकळ्या आपण लसणाच्या घेतलेल्या आहेत. याशिवाय गरम मसाल्यामध्ये आपण एक चमचा धणे घेतलेला आहे, चार पाच लवंगा, तेवढेच मिरे, दालचिनी आणि दोन हिरवी वेलची घेतलेली आहे. जर तुम्हाला आणखीन मसाले हवे असतील तर तुम्ही पा काळी वेलची घेऊ शकता किंवा बाकीचे जे मसाल्याचे प्रकार आहेत तेही सगळे घेऊ शकता. तर ही जी भाकरवडी आहे ती तळूनही करतात, उकडून पुन्हा त्याला परतून सुद्धा, म्हणजे जसं आपण कोथिंबीरीची वडी किंवा आळूची वडी जसं परततो तशाही प्रकारे होऊ शकतं. आणि जर मैद्याच्या पिठामध्ये जर हे सारण घालून तळलं तर अगदी भाकरवडी सारखं सुद्धा ही लाटी वडी लागते. तर आपण बघूयात हे करायचं कसं. तर त्यासाठी इथे आपण कढई तापवत ठेवलेली आहे आधी. त्या कढईमध्ये शेंगदाणे भाजून घ्यायचे आधी. जे एक वाटी शेंगदाणे आपण घेतले होते ते भाजून घेऊयात. हे जे सगळं सारण आहे त्यासाठी जी जे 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 जिन्नस आपण भाजून घेणार आहोत ते सगळे लो टू मीडियम आचेवरतीच भाजायचे. अगदी मोठं गॅस करून भाजायचं नाही, कारण गॅस जर मोठा केला तर शेंगदाणे करपू शकतातच, पण त्याचबरोबर याच्यातला जो काही टेस्ट असते ती सुद्धा जाते. त्यामुळे लो टू मीडियम आचेवरच सगळं भाजून घ्यायचं. तर इथे आपले शेंगदाणे जे आहेत ते एकदम व्यवस्थित भाजून झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. तर हे शेंगदाणे भाजून झाल्यानंतर एका सेपरेट भांड्यामध्ये ते ट्रान्सफर करून घ्यायचे आणि हळूहळू असंच एक एकच बाकीचे जे सगळे जिन्नस आपण घेतलेत, म्हणजे लसूण सोडून आणि कोथिंबीर सोडून बाकी सगळं भाजून घ्यायचं. आता शेंगदाणे भाजल्यानंतर मंद आचेवरच पुन्हा खोबरं देखील भाजून घ्यायचं आहे आणि खोबरं कोरडंच भाजायचं आहे, त्याच्यामध्ये तेल किंवा बाकीचं काही घालण्याची गरज नाही आहे. हा जो लाटीवडीचा प्रकार आहे हा करण्याला थोडासा अवघड आहे, म्हणजे कष्ट फार लागतात याच्यामध्ये, तेवढाच वेळही लागतो. त्यामुळे हल्ली हल्ली हा जो प्रकार आहे तो कोणीच करत नाही, पण एक पारंपरिक पद्धत आहे किंवा पारंपरिक हा प्रकार आहे, त्यामुळे करणं गरजेचं आहे, जे की जेणेकरून विस्मरणात ही रेसिपी जी आहे ती गेली नाही पाहिजे.
तर इथं खोबरंसुद्धा तुम्ही बघू शकता एकदम खरपूस भाजून झालेलं आहे. आता हे खोबरंसुद्धा ज्या भांड्यात आपण शेंगदाणे काढून घेतले होते त्याच भांड्यात ट्रान्सफर करून घेऊयात. एकाच भांड्यात सगळं काढून घ्यायचं भाजून झालं की, आणि गार करायला ठेवायचं, म्हणजे आपण हे सगळं मिक्सरमधून काढू शकतो. आणि आता सेम कढईमध्ये आपण तीळ भाजून घेणार आहोत. आणि तीळ भाजताना नेहमीच लक्षात ठेवायचं की तीळ कधीही मोठ्या गॅसवर भाजायचं नाही, कारण त्यातलं जे तेल असतं ते सगळं उडून जातं. म्हणून कायम मंद आचेवरच तीळ भाजून घ्यायचे आणि थोडेसे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत हे भाजून घ्यायचे. तर इथे तीळसुद्धा आपले भाजून झालेले आहेत. तिळाचा खमंग वास सुटतो, त्यावरून लगेच कळतं की तीळ जे आहे ते भाजून झालेले आहेत. तर तीळसुद्धा सेम भांड्यात ट्रान्सफर करून घ्यायचे. आणि तीळ झाल्यानंतर सेम प्रकारेच आपण जिरे आणि बडीशेपसुद्धा भाजून घेणार आहोत. आता याच्यातच जिरे भाजून घ्यायचे. जिरे पण आपले भाजून झालेले आहेत. हे सगळे जे जिन्ना जिन्नस आपण भाजून घेतोय याचे भाजून झालं की एक वेगळाच सुगंध त्याच्यातून येतो, त्याच्यावरून लगेच कळतं की हे सगळं भाजून झालेलं आहे. बडीशेपही त्याचप्रमाणे भाजून घ्यायची आहे. आता बडीशेपसुद्धा काढून घेऊयात. आणि जे आपण गरम मसाल्याचे प्रकार घेतले होते तेही सगळे एकत्रच भाजून घेऊयात. आणि हे गरम मसाल्याचे प्रकारसुद्धा भाजून घेताना अजिबात गॅस मोठा करायचा नाही, अगदी मंद आचेवरच धणे तरी भाजून घ्यायचे, कारण धण्यातलं म्हणा किंवा लवंगमध्ये पण तेल असतं जे की उडून जातं आणि हे लगेच करपतात. त्याच्यामुळे मंद आचेवरच जोपर्यंत त्याच्यातून सुगंध येत नाही, वास येत नाही चांगला, तोपर्यंत भाजून घ्यायचं. तर इथे सगळे जे जिन्नस आहेत ते आपण भाजून एकाच भांड्यात जे आहेत ते घेतलेले आहेत. आता हे गार करून मिक्सरमधून काढून घ्यायचे. याला गार करायला ठेवूयात. तर इथे जे आपण गार करून घेतलेलं सगळं भा जो काही मसाला आहे तो आता आपण मिक्सरमधून काढणार आहोत. तर हा सगळा मसाला मिक्सरच्या एका भांड्यात घालून घ्यायचा. त्यासोबतच लसूण, कोथिंबीर हे सुद्धा कच्चंच मिक्सरच्या भांड्यात घालायचं आहे.
आणि जर दहा ते बारा पाकळ्या आपण लसणाच्या घेतल्या होत्या त्याही घालायच्या. यासोबतच याच्यामध्ये चवीनुसार तिखट आणि मीठ पण घालून घ्यायचं. आता तिखट इथे घालताना आपण म्हणजे काळा मसाला जो असतो आपला कांदा आणि लसूणचा तोही घालणार आहोत आणि जी आपली लाल मिरची असते त्याची जी पूड तीही घालायची. तिखट जे आहे ते चवीनुसारच घालायचं, पण अशा प्रमाणात घालायचं की सारण जे आहे ते एकदम खमंग लागलं पाहिजे, ज्यामुळे आपण जी काही लाटीवडी करणार आहोत त्याला एक चव जी आहे ती चांगली राहिली पाहिजे. तर इथे आपण म्हणजे आम्ही पाच चमचे काळं तिखट आणि दोनच चमचे लाल लाल मिरच्याची पूड घातलेली आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे सगळं आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात. तर हे जे आपलं मिश्रण आहे किंवा सारण आहे ते एकदम बारीक झालेलं आहे आणि आता तयारही झालेलं आहे. ही जी पावडर जे म्हणजे खूप बारीक करून घ्यायचं एकदम, जेणेकरून हे लाटीमध्ये व्यवस्थित बसावं आणि वड्या ज्या आहेत किंवा त्या आपल्या फुटू नयेत अशा प्रकारे हे बारीक करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता इथे. आता याच्यासाठी सा आपण कणिक कशी मळून घ्यायची आहे ते बघून घेऊयात. ही जी चटणी आहे ती बहुउपयोगी आहे, म्हणजे भेळेसाठी आपण वापरू शकतो, कुठला एखादा पदार्थ आपण करणार आहोत तर त्यासाठी वापरू शकतो. चाटचे जे काही प्रकार आहेत जसं की आलू चाट, टिक्की चाट, जे काही प्रकार आहेत त्याच्यासाठी हे वापरू शकतो. किंवा पाणीपुरी जर घरी करायची असेल तर त्यास त्यामध्येही ही जी चिंचगुळाची चटणी आहे ती उपयोगाला येऊ शकते. तर आज आपण बघूयात ही चिंचगुळाची चटणी नक्की करायची कशी. तर त्यासाठी इथे आपण आधी एक वाटी चिंच घेतलेली आहे आणि जेवढी चिंच तेवढाच गूळ, म्हणजे एक वाटी चिंच जर असेल तर एक वाटी गूळ इथे घेतलेला आहे आणि ह्याच्यामध्ये लाल तिखट आणि जिरे एवढेच प्रकार पडणार आहेत, याशिवाय चवीनुसार मीठ. तर आधी एका कोणत्याही भांड्यामध्ये किंवा मिक्सर किंवा कुकरच्याही भांड्यामध्ये तुम्ही ही चटणी करू शकता. त्यासाठी चिंच एक वाटी चिंच घ्यायची, नंतर त्यामध्ये एक वाटी गूळ घ्यायचा आहे. हा जो गूळ आहे इथे सेंद्रिय गूळ आहे त्यामुळे तो काळा दिसतोय. कुठल्याही प्रकारचा गूळ तुमच्याकडे असला तरी तो तुम्ही घेऊ शकता. आता याच्यामध्ये तिखट घालायचं, तर तिखट जे आहे ते चवीनुसार शक्यतो, पण एवढं तिखट म्हणजे फार तिखट घालायचं नाही की चटणी जी आहे ती तिखट लागली पाहिजे, पण त्यामध्ये तिखटाचा जो अंश आहे तो लागला पाहिजे. तर इथे आपण एक चमचा तिखट म्हणजे घालून घालून घेणार आहोत एका एक चमचा एक वाटी चिंचेच्या चटणीसाठी. आणि जिरे घालायचे, जिरे हे अगदी चिमटभरच घालायचे, फार जास्त घालायचे नाही. आणि पाणी जे आहे यामध्ये तर जेवढं आपण चिंच घेतली होती तेवढंच, म्हणजे एक वाटी चिंच जर असेल तर एक वाटीच पाणी यामध्ये घालायचं आहे. आता चवीनुसार मीठ पण घालून घ्यायचं आहे.
आणि हे जे भांडं आहे असंच तुम्ही कुकरमध्ये दोन शिट्ट्या काढून घेऊ शकता याच्या, किंवा गॅसवरती असंच शिजवून ठेवू शकता जोपर्यंत चिंच जी आहे ती पूर्णपणे मऊ होत नाही. पाण्याचं जे प्रमाण आहे जर नंतर लागलं तर थोडं वाढवू शकतो आपण. तर आपण आता हे कुकरला न लावता डायरेक्टली हे शिजवून घेणार आहोत. तर हे आपण डायरेक्ट शिजवायला ठेवलेलं आहे. हे शिजतोपर्यंत म्हणजे मधून मधून आपण चेकही करू शकतो की चिंच जी आहे ती मऊ झाली आहे की नाही, तोपर्यंत हे शिजवायचं आहे. झाकून शिजवलं तरीही चालेल. तर इथे आपण आता कणिक मळणार आहोत. तर त्यासाठी दोन वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे, व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. दोन वाटी बेसन पीठ जर घेतलं तर त्यामध्ये बाइंडिंगसाठी अगदी पाव वाटी किंवा त्या त्याहीपेक्षा कमी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता की एवढंच जे आहे ते गव्हाचं पीठ याच्यामध्ये घालायचं आहे, जेणेकरून या पिठाला व्यवस्थित बाइंडिंग येईल. कारण बेसनाचं जे पीठ असतं त्याची जर कणिक मळली तर ते फाटल्यासारखं होतं किंवा त्याच्या ज्या लाट्या आहेत त्याही फाटल्यासारख्या होतात. तर तसं होऊ नये म्हणून फक्त इथे आपण बेसनाचं पीठ घालत गव्हाचं पीठ घालत आहोत. तुम्हाला गव्हाचं पीठ नको असेल तर तुम्ही मैदासुद्धा घालू शकता, पण मैदा घातल्याने ह्या ज्या वड्या आहेत त्या एकदम कुरकुरीत आणि कडक होतात. आता याच्यामध्ये तेलाचं मोहन घालायचं आहे आपल्याला, एक चमचा किंवा एक पळी तेल गरम करून घालायचं आहे. तेल घालायच्या आधी यामध्ये एक चमचा ओवा घालायचा आहे, कारण हे बेसनाचं आहे त्यामुळे पचायलाही हलकं जातं. याशिवाय ओव्याची चव जी आहे तो खमंगपणाही यामध्ये उतरतो, म्हणून आधी ओवा घालायचा आहे. चवीनुसार मीठ आणि थोडासा रंग येण्यासाठी हळद घालायची. अर्धा चमचा इथे आपण हळद घालणार आहोत याच्यामध्ये आणि चवीनुसार मीठ घालायचं. मग यामध्ये तेलाचं मोहन घालायचं आहे. आता हे सगळं मिक्स झाल्यानंतर याच्यामध्ये तेल घालून घेऊयात. आता याच्यात एक चमचा कडकडीत तापलेलं तेल घालायचं आहे आणि होता होईल तेवढी ही जी कणिक आहे ती घट्ट मळून घ्यायची. तेल घातल्या घातल्या लगेच हात घालायचा नाही, कारण तेल जे आहे ते तापलेलं असल्यामुळे भाजू शकतं. असं हलक्या हातानेच हे फक्त पसरून घ्यायचं. तेल घातलं की लगेच वास येतो कणकेतून छान.
आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालत घालत एकदम घट्ट ही कणिक मळून घ्यायची. फार सैल मळायची नाही, कारण फार जर सैल कणिक झाली तर वडी जी आहे ती बिलकुल कुरकुरीत होत नाही. तर आता हे जो कणकीचा गोळा आहे तो आपला घट्ट मळून झालेला आहे. याला एक चमचाभर तेल लावून हा दहा ते पंधरा मिनिट जो आहे तो झाकून रेस्टला ठेवायचा आहे. व्यवस्थित कव्हर करून झाकून ठेवायचा एक दहा ते पंधरा मिनिट. तर इथे जो कणिक कणकीचा गोळा आपण मळून ठेवला होता तो पुन्हा एकदा व्यवस्थित मळून मळून घ्यायचा आहे आणि याच्या लाट्या पाडून घ्यायच्या. म्हणजे चपातीसाठी जसे आपण गोळे करून घेतो अगदी त्याचप्रमाणे याचे पण गोळे करून घ्यायचे. जेवढा आपण चपातीचा उंडा काढतो तसेच त्याच आकाराचे उंडे इथे घ्यायचे. तर ही जी लाटी आहे ती तेलावरच एकदम पातळ अशी लाटून घ्यायची. याच्यावर अजिबात पीठ वगैरे कुठलं लावायचं नाही, तेलावरच हे लाटून घ्यायचं. जर इथे आपण कणकीचं पीठ किंवा गव्हाचं पीठ याच्यामध्ये घातलं नसतं तर ही लाटी लाटताना पूर्णपणे फाटली असती नुसत्याच बेसनाची. म्हणून याच्यामध्ये बाइंडिंग यावं किंवा लाटी व्यवस्थित लाटली जावी म्हणून त्यासाठी आपण गव्हाचं पीठ घातलंय. जेवढी पातळ लाटता येईल तेवढी पातळ लाटायची, पण अगदी एवढी पण पातळ लाटायची नाही की ती फाटली जाईल. तर लाटीवडी हा प्रकार करताना शक्यतो याच्यामध्ये चिंचेची चटणी घालत नाहीत, पण जर चिंचेची चटणी घातली तर ही एकदमच खमंग लागते, कारण चिंचेची चटणी जशी आंबट गोड असते ती चव याच्यामध्ये येते, त्यामुळे चव ही फारच छान लागते. चिंचेची वडी चिंचेची चटणी जी आहे ती शक्यतो भाकरवडीत घालतात, पण आपण आता याच्यातही घालणार आहोत. तर ही जी लाटी आहे त्याला जसं आपण चपातीला सॉस लावतो त्याच प्रकारे ही चिंचेची चटणी जी आहे ती पसरून घ्यायची. खूप जास्त लावायची नाही, अगदी चव आली पाहिजे एवढीच लावायची. आणि मग याच्यावरती सारण पसरवून घ्यायचं आहे. आता याच्यावर सारण पसरवून घ्यायचं आहे. सारणसुद्धा प्लेन सगळीकडे अगदी कोपऱ्यांपर्यंत पसरवून घ्यायचं आहे. तुम्हाला आणखीन हे चटपटीत करायचं असेल किंवा आणखीन याची जर चव वाढवायची असेल, वेगळी करायची असेल तर सारणातसुद्धा तुम्ही चिंचगुळाची जी चटणी आहे ती मिक्स करू शकता. आता या चिंचगुळाची जी चटणी आहे त्याच्या त्याही रेसिपीचा व्हिडिओ जो आहे तो चॅनलवरती अपलोड आहे, तो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला नक्कीच मिळेल. तो जाऊन पहा की ही चिंचगुळाची चटणी कशी केलेली आहे. आणि जर तुम्हाला चिंचगुळाची चटणी घरी करणं झालं नाही तर तुम्ही बाजारातून जी विकत मिळते तीही आणून करू शकता. आता ही लाटी आपली झालेली आहे, तर ही व्यवस्थित रोल करून घ्यायची आहे.
अशी दाबत दाबत रोल करायची जेणेकरून सारण जे आहे ते बाहेर नाही आलं पाहिजे. आणि हे आपल्याला आधी स्टीम करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मोदक पात्र किंवा इतर कुठलंही पात्र ज्यामध्ये आपण स्टीम करू शकतो त्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यावरती ही वडी ठेवायची. तर अशाच प्रकारे बाकीच्या ज्या लाट्या आपण लाटून घेतलेल्या आहेत त्याही अशाच रोल करून स्टीमरवरती ठेवूयात आणि मग हे सगळंच एकत्र उकडायला ठेवूयात. आता इथे सगळ्या ज्या लाट्या आहेत त्या आपल्या लाटून आणि रोल करून झालेल्या आहेत. तर इथे पाणी जे आपण ठेवलं होतं तेही व्यवस्थित उकळलेलं आहे. तर त्याच्यावरती हे झाकून एक पंधरा ते वीस मिनिट व्यवस्थित शिजून द्यायच्यात वड्या. तर आता इथे वीस मिनिट झालेले आहेत. मंद आचेवर ह्या ज्या वड्या आहेत त्या व्यवस्थित शिजलेल्या आहेत. आता हे शिजलंय की नाही हे आपल्याला कळू शकतं. तर त्यासाठी इथे आपण चाकू घेतलाय, तो याच्यात घालून हा क्लिअर निघाला म्हणजे ह्या ज्या वड्या आहेत त्या व्यवस्थित शिजलेल्या आहेत. तर आता आपण इथे गॅस बंद केलेला आहे. ह्या ज्या वड्या आहेत त्या गार करून घ्यायच्यात, मग याच्या ज्या वड्या पाडायच्या आणि नंतर याला फोडणी घालायची. तर आधी हे गार करून घेऊयात. तर ह्या वड्या कोमट असतानाच एका सेपरेट प्लेटमध्ये काढायच्यात आणि त्याच्या वड्या पाडायच्यात. एकदम थंड करून घ्यायच्या नाही आहेत वड्या, ह्या अशा थोड्याशा गार झाल्या कीच ह्याच्या वड्या पाडायच्यात. एकदम जर थंड होण्याची वाट पाहिली आपण तर वड्या ज्या आहेत त्या चिरल्या जातात, त्याच्यामुळे कोमट असतानाच ह्या वड्या पाडून घ्यायच्या. तर ज्या आकाराच्या किंवा ज्या जाडीच्या वड्या तुम्हाला हव्यात तेवढ्या पाडून घ्यायच्या. अशा प्रकारे सगळ्याच वड्या आपण पाडून घेऊयात. तर आता आपण ज्या वड्या आहेत त्याला फोडणी देणार आहोत. यासाठी कढईमध्ये दोन पळ्या तेल जे आहे ते गरम करून घ्यायचं आहे. तुम्ही हा डायरेक्ट तळूही शकता, पण जर फोडणी दिली तर त्याच्यावरती अजून वेगवेगळे मसाले आपण टाकू शकतो, त्यामुळे चव आणखीन वाढते. इथे तेल तापलेलं आहे, तर याच्यात मोहरी मोहरी जिरे मोहऱ्याचीच फोडणी द्यायची आहे. मोहरी तडतडल्यानंतर जिरे टाकायचे, चिमटभर हिंग आणि कढीपत्ता. झाल्यानंतर इथे एक चमचा लसूण खोबरं आपण घेतलंय, हेही याच्यामध्ये घालायचं आहे. लसूण खोबरा एक तीस सेकंद हलवून घ्यायचं आणि हे हलवलं की लगेच याच्यामध्ये वड्या टाकायचा. लसूण खोबरं फार करपू द्यायचं नाही, कारण आपण वड्या टाकल्यानंतर पण त्या परतल्या जाणार आहेत, त्याच्यात पण लसूण खोबरं जे आहे ते भाजून निघणारच आहे. आता या सगळ्या वड्या टाकायच्यात. वड्या टाकतानाही हळूहळू आणि अलगद टाकायच्या जेणेकरून ह्या फुटणार नाही.
आता हलक्या हाताने अगदी हळूहळू हे परतून घ्यायचं आहे. परतून घेत असताना गॅसची जी फ्लेम आहे ती एकदम मंद ठेवायची, म्हणजे व्यवस्थित परतल्या जातील वड्या आणि करपणार नाहीत अजिबात. असंच दोन मिनिट परतून घेऊया. तर इथे आपली जी ही लाटी वड्या आहेत त्या व्यवस्थित परतून झालेल्या आहेत. आता गॅस बंद करूयात आणि याच्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ जे आपण आहेत ते ते टाकूयात. हे पूर्णपणे ऑप्शनल आहेत, हे फक्त गार्निशिंगसाठी आहेत. तीळ तसेही खायला चांगलेच असतात. आणि आता कोथिंबीर घालायची. जर तुम्ही हे काही दिवस ठेवणार असाल तर कोथिंबीर घातली नाही तरी चालेल, लगेच जर वड्या संपणार असतील तरच कोथिंबीर घाला. तर अशा प्रकारे आपल्या लाटी वड्या ज्या आहेत त्या करून तयार आहेत. पारंपरिक रेसिपी आहे, खूप छान लागते, एकदा नक्की करून पहा. आपल्या खमंग लाटी वडी ज्या आहेत त्या करून तयार आहेत. एकदा या प्रकारे ही रेसिपी नक्की करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल, कारण खूप पारंपरिक आणि विस्मरणात गेलेली ही एक रेसिपी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, भरपूर शेअर करा, कशी वाटली हे कमेंट करा. व्हिडिओ जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.